हेक्टर आहे. हां, आणि आमचा आहे फक्त छप्पन छप्पन आर होता आमचा. हे चुकून लागल्यामुळं ही जमीन आमची पुनर्वसनला गेली होती. याला वाटलं तर हायकोर्टाचा निकाल पण लावतो. हां, साहेब आले तर त्यांना भेटून आपण. की मग परत जेव्हा नवीन साहेब येतील तेव्हा परत ते नवीन सुनावण्या. मी असे जवळजवळ दोन ते तीन साहेब बदली होऊन गेले जिल्हाधिकारी, त्यांच्या समोर सुनावण्या होऊन सुद्धा हे झालं नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात Khed Times. आजच्या विशेष बातमीमध्ये आपलं स्वागत. माजी पंतप्रधान स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांनी एक नारा दिला होता, जय जवान जय किसान. पण खरंच सध्याचं शासन आणि प्रशासन या दोघांना योग्य न्याय देतंय का? हा प्रश्न खरं तर आज आम्ही तुम्हाला विचारणार आहोत. आज आपण अशा एका जवानाला भेटणार आहोत ज्यांना स्वतःच्या नावाच्या जमिनीचा सातबारा मिळवायला पंचवीस वर्ष लागले. श्रीनगर येथे देशसेवेत कार्यरत असलेले जवान विशाल मुळूक अल्पभूधारक असूनही पुनर्वसनामध्ये गेलेली आपली जमीन परत मिळवण्यासाठी आधी कोर्टात आणि नंतर प्रशासकीय कार्यालयांच्या चकरा माराव्या लागल्या, कारण पंचवीस वर्षांनी त्यांना आपली जमीन परत मिळाली. खरं तर सुट्टी मिळत नाही म्हणून आपल्या या कामासाठी त्यांना पाठपुरावा करायला जमत नव्हतं असं त्यांनी सांगितलंय. काय म्हणाले ते पहा.
अर्ज देत होतो, पण सुट्टी कमी असल्यामुळे वारंवार सुट्टी संपून मी जात होतो रिटर्न. आणि पाठीमागं वडील हे घरी बसून आहेत आजारी असल्यामुळे, त्यांच्या माझ्या पाठीमागं पुढं मार्गदर्शन करणारं कोणी नसल्यामुळे मला खूप मोठे प्रॉब्लेम येत होते. मग वारंवार जेव्हा पण मला सुट्टी भेटत होती तेव्हा सुट्टीला येऊन मी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा घेत होतो. तर त्या पाठपुराव्याला पंचवीस वर्षानंतर मला यश आले आणि ते पाठपुराव्याचे आदेश मला भेटले. ते आदेश आमच्या बाजूनी भेटल्यानंतर मग ते आदेश घेऊन मी माननीय तहसीलदार साहेबांच्याकडे आलो असता त्यांनी माझं प्रकरण एका तासामध्ये माझ्या सातबारा माझ्या नावाने करून दिला.
देशाची सुरक्षा करणाऱ्या आपल्या जवानांना जमीन परत मिळवण्यासाठी एवढा वेळ लागत असेल तर याची गांभीर्याने दखल घेतली गेली पाहिजे.
सशस्त्र सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या जवानांना सुट्टी खूप कमी काळ मिळते. त्या कालावधीमध्ये स कुटुंबासोबत वेळ घालवणे, त्याचबरोबर शा शासकीय कार्यालयामध्ये असलेली कामे पूर्ण करणे यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांचा वेळ जातो आणि याची सांगड घालणं जिकरीचं होतं. त्यामुळे अनेक शासकीय कामं प्रलंबित राहतात आणि त्याचा मनस्ताप कधीकधी त्यांना सहन करावा लागतो. यातून आम्ही तोडगा काढण्यासाठी मी Khed तालुक्यातील सर्व सैनिकांना याद्वारे आवाहन केलेलं आहे की आणि करीत आहे की त्यांचे कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधावा. मी आमचा नंबर देखील मी बाहेर बोर्डमध्ये लावलेला आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वी विशाल मुळूक चौवेचाळीस विशाल मुळूक हे जवान जे चौवेचाळीस राष्ट्रीय रायफल्समध्ये कार्यरत आहेत, यांची आता पोस्टिंग पुलवामा येथे आहे. त्यांचा पुनर्वसन जमीन फेरवाटपाचा प्रश्न होता, जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून त्यांच्या अनेक कोर्ट केसेसपासून प्रलंबित होता. तो आम्ही चोवीस तासात निकाली काढून त्यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने त्यांना त्यांचा जमिनीचा उतारा बनवून दिलेला आहे. याच प्रकारे जर कोणत्याही सैनिकांचे प्रॉब्लेम्स असतील, सशस्त्र बलातील सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या सैनिकांचे प्रॉब्लेम्स असतील, तर त्यांनी तात्काळ वैयक्तिक माझ्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या सेवेसाठी येथे तत्पर कार्यरत आहोत. हे मी प्रशासनाच्या वतीने आपणा सर्वांना आवाहन करीत आहे.
तहसीलदार Prashant Bedse यांनी सैनिकांना त्यांच्याशी थेट संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या जवानांना आपल्या घराकडे पाहायला वेळ मिळत नाही. त्यांच्या या जबाबदाऱ्या पेलण्यासाठी शासन प्रशासनाने पुढाकार घ्यायला हवा, हाच या व्हिडिओचा प्रमुख उद्देश.